रामकृष्ण हरी. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो.
आज या ठिकाणी आपण जे रॅलीचं आयोजन केलं आहे ते राजाभाऊ खरे यांच्या प्रचारार्थ आज आता सांगता समारंभ असल्यामुळं आज शेवटचे रॅलीचं आपण आयोजन गावातलं सर्व गट तर समजा बघलं सारून सर्व हा सर्वांचा समावेश ह्यात आहे. तसा गावातील सर्व सर्वजण आम्ही मिळून ही उद्याची निवडणूक एका दिलानं एका जीवानं आम्ही पार पाडणार आहे आणि राजाभाऊला एक मता जास्तीत जास्त मतांना मी निवडून देणार आहे. एवढी मी आज आमच्या
उद्याच्या भविष्याच्या गोष्टीसाठी राजाभाऊ खरेला एक मतं द्यायची. का द्यायची? तर राजाभाऊला पाठिंबा दिलाय जरांगे पाटलानं. जरांगे पाटील म्हणजे कोण आहे? मराठ्याचा नेता आहे. शरद पवार कोण आहे? मराठ्याचा नेता आहे. आपण कोण आहे? मराठा आहे, सगळं शेतकरी आहे. तर ह्यांच्या विकासासाठी आपण सर्वांनी राजाभाऊ खरे एक नंबरला तुतारी आहे, ह्यालाच मत द्या, बाकीच्या कुणाला काय देऊ नका.
दोनशे सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघ मोहोळ आज लास्ट दिवस प्रचाराचा असल्यामुळं शरद पवार परिवर्तन पॅनल तुतारीच्या माध्यमातून चळे गावामध्ये सर्व गटातटाच्या पक्षाच्या आणि सर्व जाती धर्माच्या संघटने एकत्र येऊन आज एक रॅली आम्ही काढलेली आहे. त्या रॅलीचा एक उद्देश एवढाच की भविष्यातला मोहोळ तालुक्यातला, पंढरपूर तालुक्यातल्या तालुक्यामधील सतरा गावांचा विकास, जनसामान्यांचा विकास, गोरगरिबांचा विकास, चळेगाव आणि पंचक्रोशीतला अलीकडच्या नदीच्या अलीकडचे सहा गावाचा विकास, अशा माध्यमातून सर्व थरातील लोक एकत्र येऊन आम्ही भव्य अशी रॅली काढत आहे. आणि राजाभाऊ खरे हे खऱ्या अर्थानं विकासात्मक नेतृत्व असल्यामुळं पवारसाहेबाच्या नेतृत्वाखाली तुतारी ही चिन्ह त्यांना मिळून ती तुतारीला आम्ही सर्व गावातून सत्तर टक्के मताधिक्यानं प्रचंड असं विजय करून मत देऊन विजय करणार आहोत. आणि त्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही मराठा इतर समाज सगळ्या गोष्टी एकत्र येऊन आणि आणि मराठाचा आरक्षणाचा मुद्दा आहे तो पण आम्ही उचलून धरणार आहे आणि राजाभाऊने त्या बाबतीत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मराठ्याच्या कुठल्याही प्रश्नाला अडचण कधी येऊ देणार नाही आणि त्या माध्यमातून सगळा एक मराठा एकवटलेला आहे. आता सगळ्यांनी प्रत्येकाचे मनोगत व्यक्त केलं. आम्ही आता रॅलीला सुरुवात करतोय आणि आम्हाला राजाभाऊ खरे आणि मोहोळ तालुक्यातून उमेशदादा पाटील यांचं नेतृत्व आम्हाला वर एक वरदहस्त म्हणून लाभलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही विकासाची प्रत्येक तळ्यातील इतर पंचक्रोशीतील प्रश्न त्यांच्यासमोर मांडू आणि त्या प्रश्नाचं निरसन करून विकासात बदल करून विकास घडवून दाखवू. आणि मी एवढं बोलून थांबतो.
आज चळेगावामध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघ दोनशे सत्तेचाळीस या ठिकाणी आम्ही बाईक रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मग आता या ठिकाणी असणारे उमेदवार राजू खरे, राजू खरेलाच या ठिकाणी मतं का द्यायची? कारण आमच्या मराठा योद्ध्यांनी या ठिकाणी अनेक या ठिकाणी संघर्ष केले. तो संघर्ष या ठिकाणी सत्यात उतरवण्याकरता आणि ह्या माजलेल्या महायुतीला या घडण्याकरता या ठिकाणी असणाऱ्या राजू खरेला मत द्यायचं आहे आणि मराठी योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या शब्दाला या ठिकाणी मान द्यायचा आहे. जर खरंच आपण या ठिकाणी मराठ्याच्या पोटचा असाल तर या ठिकाणी एक मत या ठिकाणी असणाऱ्या तुतारीला देऊन आपल्या मनोजदादाचा असणारे शब्द या ठिकाणी खरं करायचा आहे आणि मनोजदादाचा हात बळकट करण्याकरता आणि मराठा योद्ध्याला या ठिकाणी शक्ती देण्याकरता या ठिकाणी असणाऱ्या तुतारीवर आपला अनमोल असा पवित्र मताचा शिक्का मारूया आणि मनोजदादाला आपल्या मनोजदादाची मान अभिमानाने या ठिकाणी उंच करूया, एवढं बोलतो आणि माझं मनो.
वाजवा तुतारी.